नमस्कार, मी निवेदिका दीपाली आपले सर्वांचेच AB agro Hindustan या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. आपण देत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. नेहमीप्रमाणे आजही आपण शेती व शेतीपूर्वक व्यवसायासंबंधी परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण आंबा फळबाग कशा प्रकारे यशस्वी होऊ शकते याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आंबा लागवडीची कल्पना ही उत्तम कल्पना आहे असे म्हटले जाते. एवढेच नाही तर तुम्ही जर आंब्याची लागवड केली तर तुमचे उत्पन्न देखील वाढवू शकाल. शेतकरी मित्रांनो, आंब्याचे झाड हे पर्यावरणीय दृष्टीने महत्त्वाचे आहे असे अनेक कृषी वैज्ञानिक सांगतात. म्हणून आंब्याची बाग लावून आपण पर्यावरणासाठी देखील महत्त्वपूर्ण योगदान देत आहात. यासोबतच आंब्याच्या लागवडीमुळे आजूबाजूची हवा स्वच्छ होईल, म्हणून हवेचे प्रदूषण कमी होईल व परिणामी आजूबाजूची जागा राहण्यासाठी एक उत्तम पर्याय बनेल. या व्यतिरिक्त आपण जलसंधारणाच्या क्षेत्रात आपली महत्त्वाची भूमिका देखील देत आहात, कारण झाडे लावल्याने परिसरातील भूजल पातळीत सुधारणा होते. शास्त्रीय पद्धतीने आंब्याची लागवड कशी करावी याबद्दल आपण चर्चा करणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, निश्चितच याचा फायदा होईल. भारतात आंबा शेतीसाठी खूप मोठी बाजारपेठ आहे. आंबा हे आपल्या देशातील सर्वात आवडते फळ आहे. विशेषतः छत्तीसगड राज्याची माती, हवामान सर्व आंब्यांच्या बाजूने आहे. फक्त छत्तीसगडच नाही तर महाराष्ट्रात पण याच्या लागवडीला खूप वाव आहे. तसे पाहता इतर राज्यांमध्ये आंबा लागवडीसाठी प्रचंड वाव आहे. उत्तर भारताबद्दल बोलायचे झाले तर आंब्याला इतर ठिकाणांपेक्षा 20 ते 25 दिवस अगोदर फळे येतात. यामुळेच बाजारात आंबा आधीच उपलब्ध होतो. म्हणून भारतीय राज्यांमध्ये आंब्याच्या बागायतीसाठी प्रचंड वाव आहे. आंब्याची लागवड करण्याचे अनेक कारणे आहेत. त्यातील मुख्य कारण म्हणजेच लागवडीसाठी कमी पाण्याची गरज असते. म्हणून पाण्याचे संसाधने विकसित करून कोरडवाहू जमिनीवरही आंब्याची लागवड सहज करता येऊ शकते. आंबा लागवडीचे खूप फायदे आहेत. आंब्याचे सर्व भाग जसे की लाकूड, पाने इत्यादी हिंदू धर्मात पूजा साहित्य म्हणून वापरली जातात. या व्यतिरिक्त हे केवळ चविष्ट फळेच पुरवते असं नाही, तर आंब्याचे लाकूड देखील खूप महाग विकले जाते. याच्या लाकडांपासून खूप मजबूत फर्निचर बनवता येते. एवढेच नाही तर आंब्याची बाग लावली तर इतर पिके पुढील 10 वर्ष त्याच बागेत आंतरपिके म्हणून घेता येतात. त्यामुळे साहजिकच सुरुवातीचे 8 ते 10 वर्ष अतिरिक्त उत्पन्न मिळू शकते. त्यानंतर आंब्याला फळे यायला लागल्यावर आंब्याच्या बागेतून प्रचंड उत्पन्न मिळेल. पर्यावरणाच्या दृष्टीने आंब्याच्या बागा अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त होते. प्रथमतः आंबा लागवड कशी करायची याविषयी जाणून घेऊया. आंब्याची आपल्या जमिनीसाठी योग्य असलेली सर्वोत्तम वाण निवडा, कारण आंब्याची लागवड ही अशी लागवड नाही ज्यासाठी वारंवार कापणी आणि लागवड करता येते. कारण आंब्याचे पीक हे बहुवार्षिक फळपीक आहे, म्हणून बाजारात उपलब्ध असलेल्या सर्वोत्तम आंब्याची जात निवडा आणि मग लागवडीस सुरुवात करा. आंब्याच्या सुधारित जातींची आणि योग्य प्रतीच्या निरोगी झाडांची निवड करा. जमीन निवडल्यानंतर तेथे पाण्याची सुविधा आहे की नाही हे बघा आणि नसेल तर पाण्याची सुविधा विकसित करा. याशिवाय जनावरांपासून संरक्षणासाठी जमिनीवर व्यवस्थित कुंपणाची व्यवस्था करा. यामुळे तुमचे केवळ प्राण्यांपासून संरक्षण होणार नाही तर तुमचे पीकही चोरांपासून मोठ्या प्रमाणात सुरक्षित राहील. काटेरी तारांनी संपूर्ण शेताभोवती करणे चांगले राहील. आंबा लागवडीचा हंगाम नेमका कोणता कोणता हे पाहूया. जून महिन्यात आंब्याची लागवड करणे तर जून मध्ये 4 ते 6 इंच पाऊस झाल्यानंतर खड्डे तयार करा. खड्डा तयार केल्यानंतर आंब्याचे रोप लावा. 15 जुलै ते 15 ऑगस्ट दरम्यान आंबा कधीही लावू नये, कारण हा काळ संपूर्ण पावसाळ्याचा असतो. पावसाळ्यात आंब्याची लागवड करू नका. जर पुरेसे पाणी उपलब्ध असेल तर आपण फेब्रुवारी मार्च महिन्यात आंब्याची लागवड करू शकता. या काळात लागवड केली तर उत्पादन चांगले येते. आंबा फळबागाचे व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आंबा फळबाग लावणाऱ्या शेतकऱ्यांना लक्षात ठेवा, लागवडीनंतरही खालील प्रक्रियेनुसार झाडांना खत आणि खाद्य घाला, कारण झाडांना दरवर्षी निश्चित प्रमाणात पोषक तत्वाची आणि खतांची गरज असते. आंब्याची बागा लावण्यासाठी लागवड करण्यापूर्वी जमीन व्यवस्थित स्वच्छ करा आणि ज्या ठिकाणी झाडे लागवड करायची आहेत त्या ठिकाणी कव्हर केलेल्या अंतरानुसार त्याची रूपरेषा तयार करा. आंब्यांच्या बागांमध्ये एका झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंत किमान 10 ते 12 मीटर अंतर असणे आवश्यक आहे. तथापि आंब्याच्या फळांची लागवड दाट केली जाते, त्यामध्ये केवळ 2.5 मीटर अंतरावर खड्डा खोदला जातो आणि रोपांची लागवड केली जाते. लागवडीसाठी नेहमी 1 बाय 1 बाय 1 मीटर आकाराचे खड्डे खाणून काढा. पावसाळ्यापूर्वी जून महिन्यात प्रत्येक खड्ड्यात 50 किलो शेण किंवा सेंद्रिय खत घालावे. याशिवाय 50 ग्रॅम सुपर फॉस्फेट आणि 750 ग्रॅम पोटॅश आणि 50 ग्रॅम क्लोरोपायरीफॉस जमिनीत मिसळून खड्डे भरावे. योग्य वेळ आल्यावरच खड्ड्यात चांगल्या प्रतीचे निरोगी आंब्यांचे झाड लावा.
पावसाळा संपल्यानंतर 7 ते 15 दिवसांच्या अंतराने पाणी द्या. शक्य असल्यास पाणी देण्यासाठी ठिबक सिंचन करा. ठिबक सिंचन उपकरणांवरही सरकारकडून मोठ्या प्रमाणावर अनुदान दिले जात आहे. सेंद्रिय खत किंवा सेंद्रिय खत उपलब्ध नसल्यास दर 6 महिन्यांनी शेणखत वापरत राहा. आंब्यांच्या सुधारित जाती कोणत्या आहेत ते पाहूया. आंब्यांच्या वाणांचे 3 भाग करता येऊ शकतात. पहिले, लवकर फळ देणारी विविधता, जी खूप वेगाने विकसित होते आणि फळ देण्यास सुरुवात करते. उदाहरणार्थ बैंगनवाली, तोतापुरी, गुलाबकस, लंगडा, बॉम्बे ग्रीन, दसहरी इत्यादी. दुसऱ्या प्रकारात मध्यम फळ देणाऱ्या आंब्यांच्या सर्वोत्तम जाती येतात. उदाहरणार्थ मलिक्का, हिमसागर, आम्रपाली, केशर, सुंदरजा, अल्फोइंजा इत्यादी. प्रक्रिया केलेली वाणे बैंगनफली, अल्फोन्जा, तोतापुरी इत्यादी. या व्यतिरिक्त उशिरा फळं देणारी वाणं चान्स आणि फाजली आहेत. तथापि या सर्व जातींमध्ये भिन्न भिन्न वैशिष्ट्ये आहेत. फळांची काढणी आणि निगा कशी राखावी? तर फळं तोडताना देठ लांब राहू द्या. फळे काढल्यानंतर फळे नीट स्वच्छ करावी. फळे नेहमी हवेशीर ठिकाणी ठेवा. प्लास्टिक ऐवजी लाकडी पेट्या साठवण्यासाठी वापरल्या जाऊ शकतात. फळांना त्यांच्या आकारानुसार वेगळे करा. आंबा तोडताना हे लक्षात ठेवा की फळं कधीही जमिनीवर पडू नये. नेहमी हवादार कार्टूनमध्ये पेंढा किंवा कोरडी पाने टाकून आंबा बंद करा. यामुळे फळं खराब होणार नाही. फळबाग लागवडीकरता शासन सुद्धा प्रोत्साहन करत आहे. त्याकरता महत्वाची एक योजना राबवली गेली. या योजनेचे नाव आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत, अर्थातच Mahatma Gandhi national rural scheme फळबाग लागवड कार्यक्रम. या योजनेअंतर्गत आंबा, चिकू, पेरू, डाळिंब, संत्रा, मोसंबी, लिंबू, नारळ, बोर, सीताफळ, आवळा, चिंच, जांभूळ, कोकम, सुपारी, गिरीपुष्प, सोनचाफा, कडुलिंब, शेवगा, हजार बांबू, करंज इत्यादी फळे झाडे तसेच वनस्पती औषधी पुरवले जातात. पण सध्याच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात फळबाग लागवड शेती एक शाश्वत आणि वैविध्यपूर्ण कृषी परिसंस्था निर्माण करण्याच्या उद्देशाने फळबाग लागवड सुरू करण्यात आली. निवडलेल्या फळांच्या जाती डाळिंब, पीच, पेरू, मनुका, लिंबूवर्गीय इत्यादी स्थानिक हवामान, बाजारातील मागणी आणि पौष्टिक मूल्य यांच्याशी जुळवून घेण्याच्या आधारावर निवडल्या गेल्या.
फळबाग लागवडीसाठी केंद्र तसेच राज्य शासन योजनेच्या माध्यमातून भरपूर अर्थसहाय्य करते. अशा प्रकारे आज आपण आंबा लागवड, सर्वोत्तम वाण, व्यवस्थापन याविषयी परिपूर्ण माहिती जाणून घेतली. तर अशीच नवनवीन शेती व शेती व्यवसायासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.